नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. अतिक्रमणातील पीडित व्यावसायिकांना न्याय देण्यासाठी लोकप्रतिनिधींचा पुढाकार, पीडितांना न्याय मिळण्यासाठी नागरिकांच्या प्रशासनाकडे लागले लक्ष. मागील तीन ते चार दिवस सतत आलेल्या अतिक्रमण कारवाईमुळे छोटे दुकानदार बेघर झाले असून कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचे साधन गमावल्यामुळे अनेकांच्या डोळ्यातून आज अश्रूंनी वाट मोकळी केली. निमित्त होते पीडित लहान व्यावसायिकांच्या व्यथा समजून घेणारी आजची सभा. आज सायंकाळी चार वाजताच्या सुमारात नगर परिषद उमरेडच्या सभागृहात पार पडलेली शांतता सभा. umred शहरात प्रशासनाविरोधात उफाळून आलेला असंतोष शांत करण्यासाठी umred विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय मेश्राम, माजी मंत्री राजेंद्र मुळक, माजी नगराध्यक्ष गंगाधर रेवतकर यांनी पुढाकार घेतला व नुकसानग्रस्त लहान व्यावसायिकांच्या व्यथा या सभेमध्ये जाणून घेतल्या. यावेळी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी अर्चना मेंढे याही या सभेमध्ये उपस्थित होत्या. या सभेत उर्वरित अतिक्रमण तातडीने हटविण्याच्या सूचना मुख्याधिकारी अर्चना मेंढे यांना करण्यात आल्यामुळे मोठी पंचायतच निर्माण झाल्याचे चित्र निदर्शनास येत होते. पुढील आठ दिवसात अतिक्रमणामध्ये उद्ध्वस्त नागरिकांना न्याय देण्यासाठी काय उपाययोजना करता येईल याबाबत प्रशासनाने गांभीर्यपूर्वक विचार करण्याच्या सूचनाही उपस्थित मान्यवरांनी अर्चना मेंढे यांना केल्या. आजच्या सभेत अनेक पीडित व्यावसायिकांनी, आजी माजी नव नगरसेवकांनी व पत्रकारांनी आपापली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. उद्देश होता पीडितांना न्याय मिळावा. आता नगर परिषद प्रशासन याबाबत कोणती भूमिका घेते याकडे मात्र सर्व उमरेडकरांचे लक्ष केंद्रित झाले आहे. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.